बार्शी तालुक्यातील घारी शिवारातील एका फटाके कारखान्यात शुक्रवारी सकाळी 10 वाजता स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवानं जीवितहानी झाली नाही.
बार्शी तालुक्यातील घारी शिवारातील एका फटाके कारखान्यात शुक्रवारी सकाळी 10 वाजता स्फोट झाल्याची घटना घडली. सुदैवानं वटपौर्णिमेचा सण असल्यामुळं कारखान्यात कोणीही उपस्थित नव्हतं, त्यामुळं जीवितहानी टळली. घटनास्थळी तात्काळ पांगरी पोलीस दाखल झाले. आग विझवण्याचं काम सुरू करण्यात आलं. 1.5 वर्षापूर्वी पांगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पांगरी शिवारातील फटाके कारखान्यात झालेल्या स्फोटात 5 महिला ठार झाल्या होत्या. या दुर्दैवी घटनेनंतरही प्रशासनानं सुरक्षेच्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष केल्याचं या घटनेमुळं सिद्ध झालं. बार्शीचे तहसीलदार FR Shaikh, बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकोल, बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे पाटील, बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे मिट्टू जगदाळे, पांगरी पोलीस ठाण्याचे जाधव आणि बार्शी नगरपालिका अग्निशामक दलाचे कर्मचारी अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते.
श्याम पवार, फायर ब्रिगेडवाला आहे.
हां, काय झालं तुम्ही जर आलं त्यावेळेस काय प्रकार घडला?
त्या प्रकार ते हे जळत होतं. जळत असताना ते एक ड्रम जे आहे समोर, आम्ही त्याला इजवत होतो. इजवत असताना तो जर पाणी मारा केला. मारा केल्यानंतर आमच्या ते समोरच आमचं पोट झाला. दोघांच्या अंगावर विस्तव आला. विस्तव आल्यानंतर तीच ड्रम पलीकडच्या साईडला गेला. पलीकडच्या साईडला गेल्यानंतर आम्ही पुन्हा तिघंजण तिकडे गेलो. पलीकडे गेल्यानंतर पुन्हा आणि तीच पोट गेला आणि ही ड्रम खाली आला इथे. समोर समोर आल्यानंतर त्याला इजवत बसलो पुन्हा.
तुम्हाला काय इजा झाली का त्यात?
इजा बिजा नाही, पडलो फक्त आम्ही पाण्यात पळून गेलो आम्ही. आता त्या त्या पोटला मात्र मात्र मोठा पोट होता एकदम गेला आणि तीच ड्रम इकडं आला. असं झाला. ते समजा अंगावर दारू आहे ह्या तिघाच्या बी अंगावर दारू आहे. आणि साहेब लोक हे आमचे साहेब गाणार साहेब आणि ते दोन कर्मचारी पळून गेले. आम्ही तिकडे झाडात गेलो आणि ड्रम इथं पडला.
पांगरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घारी गावामध्ये फटाक्याच्या कारखान्यामध्ये स्फोट झालेला होता. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी पोहोचून फायर ब्रिगेडला बोलावून आगीवर नियंत्रण आले आहे. सुदैवाने कोणतीही सदर घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही आहे आणि आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत.